प्रशांत आणि प्रदीप या दोन मित्रांमधील ही गोष्ट एका महत्त्वाच्या जीवन शिक्षणावर प्रकाश टाकते. प्रॉपर्टी घेताना वकिलांचा सल्ला घेणे किती गरजेचे आहे ते ही गोष्ट सुंदरपणे दर्शवते. दोन मित्र आणि दोन निवडी. प्रशांत आणि प्रदीप जवळजवळ एकाच वेळी स्वतःचे घर बांधण्याचे ठरवतात. दोघांनाही शहराजवळ एक एक जागा आवडते आणि ती खरेदी करतात. प्रशांत हा हुशार आणि सावध होता. जागा खरेदी करण्यापूर्वी त्याने आपल्या एका ओळखीच्या वकिलांचा सल्ला घेतला. वकिलाने सर्व कागदपत्रे तपासली, मालकीचा इतिहास पाहिला आणि ही खरेदी सुरक्षित आहे असे सांगितल्यानंतरच प्रशांतने पैसे दिले. त्याच्या उलट प्रदीप हा अप्रतिम गाढव होता. त्याला वाटले की कागदोपत्री कामात वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. त्याने मध्यस्थावर विश्वास ठेवून कोणाचाही सल्ला न घेता सर्व पैसे एकदम भरले. परिणाम आणि शिक्षण. काही महिन्यानंतर दोघांनाही त्यांच्या जागेवर बांधकाम सुरू करायचे होते. इथेच त्यांच्या निवडीचा फरक स्पष्ट झाला. प्रशांतचे कागदपत्र सल्ल्यामुळे त्याला नगरपालिकेकडून बांधकाम परवाना सहज मिळाला. त्याचे बांधकाम नियमानुसार पूर्ण झाले आणि त्याने आनंदात नवे घर स्थिरावले. प्रदीपच्या बाबतीत बांधकाम परवाना मागितल्यावर एक गंभीर समस्या समोर आली. ती जागा कोर्टाच्या केसशी संलग्न असल्याचे आणि तिची विक्री कायद्यानुसार अवैध असल्याचे स्पष्ट झाले. प्रदीप फसला गेला होता. त्याने भरलेले पैसे गेले आणि जागेवरचा हक्कही गेला. प्रदीपला आता कायदेशीर खटल्यात गुंतावे लागले, पण पैसे परत मिळणे कठीण ठरले. या अनुभवाने त्याने एक महत्त्वाचे पाठ शिकले. मोठ्या गुंतवणुकीत सावधगिरी बाळगणे आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे हेच शहाणपणाचे लक्षण आहे. या गोष्टीतून स्पष्ट होते की प्रशांतची हुशारी म्हणजे गाढवपणा नसून जबाबदारीचे वर्तन आहे, तर प्रदीपचा अविश्वास आणि घाईबाजी यामुळेच त्याला नुकसान सहन करावे लागले. या गोष्टी संदर्भात काही प्रश्न असल्यास विचारा.